सो मंडळी आता चालू आहे आपले साफसफाई. दोघे जण घेतात माझ्या, दोघे जण घेतात माझ्या भावाने.
हे लग्नाचे परिणाम हा काय, लग्नाचे परिणाम आहेत.
हा लग्न झालं, सगळं काम करता येतं ना,
हा सगळं म्हणजे लादी पुसण्यापासून ओटा पुसण्यापासून सगळं माहिती पडतं.
सगळं शिकून घेतलं ना बायकोने शिकवलंय.
हा, पर कांदा कापू, तेल कापू, सगळं आहे.
बरोबर मारतोय रे तो. Hi everyone, welcome back to another new ब्लॉगचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, खूप दिवसातून आज आपला व्हिडिओ येतो आहे, कारण की खूपच शेड्यूल माझं बिझी असल्यामुळे मला काय जमतच नाही व्हिडिओ करायला. So sorry for that. So चलो मंडळी, तुम्ही कसे आहात? I hope तुम्ही खूप छान मस्त असणार, फिट गुडगुडीत आणि फिट अँड फाईनच असणार. सो चलो, आज झाली माझी आंघोळ झालेली, आता माझं उरकलं आहे, आता मी नाश्ता करायला घेतला. आता पटापट जायचे मला शॉपमध्ये. आता सध्या आता कामाची सध्या बिझी आहे, स्कूलची पोरांची कामं असतात, तर पासपोर्ट वगैरे हे होतं, अशी खूप कामं असतात सध्या. तर खूप शेड्यूल माझं बिझी आहे. पटापट उरकतो, गरम होतो, फॅन खाली बसलो आहे. चला तुम्हाला दाखवतो आता मी काय नाश्ता करतोय बघा. तर मंडळी बघा, आपला हॅशटॅग घरगुती नाश्ता आहे आपला. सो चलो पटापट या, आपण खाऊ, पटापट खाऊन घेऊ आणि पटापट निघून जाऊ. सो चलो तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा. चलो तोपर्यंत बाय बाय. हाय मंडळी, तर आता माझं सर्व काम उरकलेलं आहे. आता आता मी फायनली निघालो आहे घरी आपल्या स्टुडिओमध्ये जायला. सो चलो, ए चल बाहेर चल, ऐकायला भेटायला मला. आपला टिफिन कॅरी करतो मी. चलो तुम्हाला दाखवतो नानी काय करते इथं, तुम्ही बघा आता फक्त. नानी काय करते तू?
बियाचा बी लावायचा आता.
तर मंडळी बघू शकता आता आपल्या इथं काय काय चालू आहे बघा.
आगोट आली ना.
नानी हा कसला बी आहे, कुठला कुठला बी आहे सांग?
चिवड्याचा, टरबूज, शिरवला, चवली, काकडी,
हा टर टरबूज म्हणजे चिबूड म्हणजे टरबूज, शिरावल्यांचा बी आहे, ही चवली आहे आणि काकडी बघा मित्रांनो, रास काकडी होईल आपल्याला खायला. आणि ही चवली आहे नाही, आणि याच्यामध्ये तुरीच आहे.
मग तूर, तुरीचा.
तर आता हे सर्व आपल्या परड्यामध्ये किंवा बाजूला असा शेतामध्ये लावू आपण. आपल्याला पावसाळ्याला मस्त खायला होते ना भाजी,
हम्म.
मस्त पावसाळी खायला भाजी होते. तर आपण भाजी लावतो थोडी थोडी आता. तर मंडळी चला, अशा प्रकारची आम्ही भाजी लावतो थोडी थोडी पावसाळी आपल्याला जा जागेमध्ये आपल्या खायला. आपल्याकडे जागा मोकार आहे, त्यामुळे काही कुठे पण लावली तरी होते ती. चला आता निघतो आता मी फायनली, आता झाले माझं. आपली चावी घेतो बुलेटची आणि निघतो आता मी. चलो आपण नंतर भेटू शॉपमध्ये गेलो, तोपर्यंत तुम्ही आपला ब्लॉग कंटिन्यू करा. चलो बाय बाय. मंडळी तर बघू शकता कोण आलेले आता आपल्या त्या. चला आपले मित्र आले, ते
कैची दे ना.
आमची बंदूक
अरे कैची दे ना.
महेंद्र गाडी आले आपल्याला भेटायला.
त्याचं बोलतात काय हो?
या या तालुका मांडवणे या.
चला या, तालुका मांडवणे. तर मंडळी बघा, आपलं क आपलं कुरिअरवाला आलेलं आहे ऑनलाईन.
हा, ऑनलाईन कुरिअर वाला वैभव दादा काय पार्सल आणले काय माहित त्यांनी.
<laughs> वैभव दादा ऑनलाईन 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 कुरिअर आले आलेले आहे.
आता एक पडेल ना मशीनवर.
बघू शकता
ऑनलाईन कुरिअर.
कुरिअर बघ बाला इकडे बघू दे कुरिअर.
तो रेनकोटचं नाव दाखवते रे रिअल.
रिअल आहे.
त्या कंपनीचा घ्या तुम्ही.
पुढच्या याला पाठव का आणि ह्याचे शूटिंग कर.
हा भावा आलाय फ्रेम घ्यायला आपली.
हा
तुझी फ्रेम पण आली बघ लगेच.
पुढच्या याला पाठवून ह्याची शूटिंग करू.
ही बघ फ्रेम पण आली तुझी लगेच.
रेनकोट आणि भिजला आहे थोडाफार.
कुरिअर कुरिअरवाले आले आपले कुरिअरवाले.
थोडा का वर गेला लागतोय कमरेच्या वर पोटावर घेतला
<laughs> आता नाश्ता भेटेल आपल्याला आता.
पोटा भिजतो तो.
नाही, वर गेला नाही ना कंबर ते पाठवून झाले नाही नाही
बाबा काय म्हणतो बा? <laughs> महेंद्र गाडी बघ नुसता लास्ट.
लास्ट आहे तो.
ते तुझ्या वाटी नाही आला तिकडे पेडगावला बघ येतोय का जाय
<laughs>
नाही येणार भाऊ येणार आपला,
शूटिंग करायला.
हा मग जाऊ ना शर्यतीला.
येणार शंभर टक्के. आम्ही त्याचीच वाट बघतोय का आम्हाला जोड पाहिजे,
ते गिरीश लागला त्याला लाडको ना हुकाला तो कडे घालव गेला त्याला.
नको ना.
आम्हाला जोड पाहिजे, बाकी काही नाही.
तर मंडळी चला आता आम्ही चालू शर्यतीला, पेडगावला शर्यती आहेत.
चला
आज मोठा मोठा आका- काय आखाडा आहे,
आखाडा आहे.
उद्या उद्या तू झाला होता टोकन घ्यायला तुझ्या बायला.
मोठा आखाडा आहे, मोठ्या शर्यती आहेत पेडगावला. तर हा बघ काय बोलतोय.
आम्ही घेतलाय टोकन,
हे टोकन घेतलाय का तू बाला?
घेतलाय.
तू घेतलाय का टोकन?
हा मग नेरलची आणलाय.
नेराला घेऊन आलो.
नाही तर आता आलाय. सो मंडळी चला चालू तर शर्यतीला आम्ही आता. मस्त मोठा आखाडा आहे. तर आज लास्टची शर्यती, परत पावसाळ्यात नंतर बंद होतील.
फडकं ठेवायला लागले का पुसाला
तर आता आम्ही चाललो शर्यतीला.
बाय बाय.
चलो बाय बाय. तर आपला हा मित्र आलाय मला घ्यायला आलाय महेंद्र गाडी आपला.
घेतला फाटल नाही कोणी घेतला तर.
आमची गाडी बुक झालेली आहे.
ब- गाडी झाली का बुक?
एर्टिगा आहे, एर्टिगा बस ना.
ठीक आहे ना? मला आहे ना जागा तर बस बस.
पाण्याला लागला का इथं?
आपल्याला तिकडे मेन हेच पाहिजे,
हा दोन दोन एक ठिकाणी काय होणार आहे?
काय हो ना, बस काय
आपलं चॅनल वाढवायचे.
हा तिथं पाण्यावर ठेवतो, पाणी
<laughs> वाढल वाढल. चला मंडळी. ए बावड्या हे बघ, ह्यो आमचा बावड्या का
चालेल चल, मला आतमध्ये जाऊ थांब.
हे बघ हे बघ हे बघ तिसरीवाला.
ए कुठं भेटू सांग.
ए तुझी फ्रेम आले, फ्रेम जा घेऊन ये आतमध्ये ये, आतमध्ये ये.
इथे
मस्त दिसतोय हो.
ते खरंच
ये ना. आले आले मग. अरे आपली फास्ट सर्व्हिस ये ना. अरे आले फ्रेम.
नको पैसे भेटणार आहेत का?
अरे आले ना मला फ्रेम.
मग ते घे ना. ते आता इथं कॉल ना तिथंच खोलेल ना, इथं पॅक केले एवढे.
मग बॅनर गेला संध्याकाळी. दोन दोन फ्रेम
नाही दोन आहेत.
जातो घेऊन का संध्याकाळी बॅनर घ्यायचा संध्याकाळी.
असं उत्तर. अरे आजारी पडल तो, मरल तो. हा चल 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 चल, गेला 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 गेला. चला मंडळी सगळी गेली आता. आता थोडासा आराम करतो आम्ही. आता आतमध्ये गर्दी झाली आपली पोरांची.
अवेलेबल ठेव ना.
टावेल आहे मागे, फक्त पोटावरच
टॉवेल मागे आहे काय तो? चांगला आहे का टॉवेल तो?
लाईट गेली का रे? राहू दे
गेले
लाईट गेली.
काय ते
काय आता बघायचंय, झालंय ना आता. माझ्या कानाला आवाज नको, दुसऱ्याला आवाज नको द्यायला.
मला गेला तो का वापरत नाही तो मला वाटतो आता.
काय तू काय तू काय
नाही नाही आता इकडे समजतो ना आता याच्या झालेला.
तू काय?
अरे काय संबंध नाही ह्याच्यात आलेला. एवढ्या दिवस तू लग्न जमलं गडी जावा हेडफोन
हा ते नाही नाही एअरफोन
हा.
म्हणजे कुरकुर कुरकुर आवाज.
आहेत,
मला माहिती आहे ना चालू झाला मागे मुंग्याच्या मुंग्या
एअर इयरफोन आहेत माझ्याकडं.
अरे परत वापर ना इमर्जन्सी.
अरे पावसामुळे भिजलं तर खराब होतील.
असं काय नाही होत,
त्याचा झाला ते मला घ्यायला लागतील, मी घेतो ते मागे.
त्याचा काय संबंध नाही,
आता कसं याच्यात समजतं ना हॅलो कॉल काय नाही काय
याच्यात काही संबंध नाही. तू गाडी बघशील ना घड्याळ बघशील.
हा.
असं समजतं ना लगेच कोणाचा कॉल आहे.
हे कान टाक, कानात टाकलं तर होतोय.
नाही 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 नाही
पहिले पहिले वापरायचा का तो?
पहिले वापरायचे म्हणजे असं आतमध्ये बोलायचं लगेच लगेच दरवाजा बंद करून घ्या.
वा.
हं. हे जा ना मस्त गरम गरम भजी आणा ना पावसाली.
छत्री बघ, छत्री आणला एक मिनिट. पहिली छत्री आण शंभर रुपयाची.
बाबा तुला भजी खायचा म्हणून आला तुला.
मी
पहिले शंभर रुपयाची छत्री आण,
हम्म.
म्हणा याला पण नाही गेलो म्हणा मी अजून छत्री
लगेच भजी आणायला जातो.
हा ना, अजून नाही गेलो मी.
नाही तर.
नाही जायचे ना आता.
<laughs> हे चला मस्त आता मस्त गरम गरम भजी खाऊ आपण पद्धतशीर. आता पाऊस पडतोय.
ए पाठीमागच्या टॉवेल आणायला लाग- आणायला लागेल पिसाला.
चला आता पहिले आपण अनबॉक्सिंग करू आता.
हे काम करू ना त्यापेक्षा, हे तो पापडा आणू ना.
ए डायरेक्ट उडू का?
हा पापडा आण, चल मग जलेबी फाफडा मस्त गरम गरम.
अरे
जो जाईल मी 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 नाही जाणार, जो जाईल त्याच्याकडे माझ्याकडून पैसे शंभर रुपये घे घे आणा.
काय आला तुला पैसे देतो. सो मंडळी आता चालू आहे आपले साफसफाई. दोघे जण घेतात माझ्या, दोघे जण घेतात माझ्या भावा.
हे लग्नाचे परिणाम हा काय, लग्नाचे परिणाम आहेत.
हा लग्न झालं, सगळं काम करता येतं ना,
हा सगळं म्हणजे भोपाळ लादी पुसण्यापासून ओटा पुसण्यापासून सगळं माहिती पडतं.
सगळं शिकून घेतलं ना, बायकोने शिकवलंय.
हा तर कांदा कापू, तेल कापू, सगळं आहे.
बरोबर मारतोय रे तो.
शिक्षण घेणार आहे,
शिक्षण केलं त्यांनी, शिक्षण घेतलं त्यांनी त्याच्यामध्ये.
शिक्षण पीएचडी झाले त्यात,
बाय कसा मस्त झालाय. सो मंडळी आता मस्त साफसफाई एकदम पद्धतशीर झाले, आता एकदम क्लीन झालंय, मस्त फिनाईल टाकून घेतलंय.
एकदम क्लिअर झाले.
तुम्ही एवढा दलिंदर लावण्यात आहेत ना तिघं पण, तसं घालीत राहतील पण काय साफ नाही करणं.
सर
नाही ते शिस्त तुम्हाला आहे ना, आम्हाला माहितीच नाही ना, आमच्या पदरात पडलंच नाही सध्या.
हा तो बघ नेमका काढतो कोपऱ्यातून घाल बघ ना.
हा एकदम कोपऱ्यात
हे बघ कसं मस्त पद्धतशीर काढतो. मला तर कोपऱ्यात बघ
हा हा तेवढाच बाकी आहे मला त्या कोपऱ्यात बघ ना.
हा तो बघ ना. सो चलो जा, कोण आणतोय बाला जा ना. काय बाला विशाल काय खायचा
काय करणार आज? काय आपला गुरुवार आहे आज,
जो आनंद तो ते
तरी पण
तरी पण काय खातो आपण तुला माहिती आहे गुरुवारी.
गुरुवारी काय खायचं
मस्त जलेबी फाफडा खाऊ पहिले, गुजराती आयटम सकाळी आपला, दुपारचा गरम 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 असेल तिथं ना.
गरम गरम पाहिजे तरच मजा आहे.
चलो काहीच तुम्हाला दाखवतो आता सर्व. बघा सर्व मोबाईल मध्ये घुसून, सगळी मोबाईल मध्ये, सगळी मोबाईल मध्ये घुसून झोपला सगळी.
तर ती लगेच सरळ हातात बघ ना.
काही गरज आहे का? नाश्ता नाही करता मला?
अशा नाही जेवायचा टाइम झाला आता.
जो खर्च करेल तोच जाईल आम्हाला.
चला
चल हे पाऊस कमी झाला, चल
अरे पाऊसच गेला,
विशाल चला, चल विशाल चल जाऊ चल.
चल.
बाहेर गेला पाऊस. दोघं दोघं जाणार का?
मग जा काय आणा चला. चलो मंडळी, पावसाचं वातावरण आहे आज.
चला
आज बऱ्यापैकी पाऊस पडला मस्त आज,
पावसाची प्रतिज्ञा संपत
थोडा आनंद घेऊ पावसाचा आज मस्त.
ये रे ये रे, हे माझी चप्पल कुठे गेली?
चालले पोरं आता नाश्ता आणायला काहीतरी गरम गरम. हे गरम गरम आणा का जलेबी फाफडा गरम घेऊन ये.
काय काय पाहिजे?
काय विशाल सांगा ना गरम गरम.
ऑन the way jalebi fafda.
हा चलो जा लवकर.
Printing हे पण भाड्याने छत्री घ्यायला लागते, ही मोठी लाजवानी गोष्ट आहे.
आमच्या इथे भा- आमच्या इथे भाड्याने छत्री मिळेल.
चलो बाय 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 बाय. हे जास्त घेऊन या.
सो मंडळी चलो आता पोरं गेलं नाश्ता आणायला, थोडासा बसू आता परत. दुपारचा टाइम पण झालाय, बारा किती वाजले विशाल?
वाजले दीड वाजला.
दीड वाजले आता, जेवायचा टाइम झाला आता. भाकर पण खाऊ आता आम्ही, टिफिन कॅरी केलेलं आहे आम्ही. चलो काम पण आहे तसं. हाय मंडळी, इकडे बघा आमचा जोडा काय करतोय, नवीन जोडा लाजतोय पण.
नवीन म्हणजे काय?
नवीन म्हणजे जुना आला आता आता तर मस्त आता भजी वगैरे करतोय तळतोय.
इथं कुठं आणते ते पाणी बाहेर ठेवता ना नी?
ओ my गॉड. तर मंडळी बघू शकता,
अगं बोला ना.
बघ कशी मदत करते रे, करते रे मदत करते रे, नवऱ्याला मदत करते बिचारी, बघ रे करते रे करते. तर <coughs> मंडळी बघू शकता बालाने आज काय कार्यक्रम करायला घेतलाय. मस्त मस्त मिरच्या तळायला घेतल्यात. आज थोडासा वेगळाच बेत आहे आज. आजचा वार काय गुरुवार आहे ना, तर गुरुवार स्पेशलचा आज बेत आहे आपला.
कसला
गुरुवारी गुरुवार स्पेशल आज चालू आहे मिरच्या तळायचा का प्रोग्राम आज. भाजी काय बाला भाजी काय गेले?
छोले
छोले मळ बटोरे आज छोले.
ते पण मीच घातलं.
लाईट पण येऊ शकते का? लाईट आली, लाईट आली, लाईट आली. तर मंडळी
हा आयला बरी झाली. चल आम्ही पण छत्रीच बघत होतो.
दुसरी गोष्ट तर हे मंडळी बघू शकता दुसरे आज मके पण भाजलेत आपल्याला.
हा गाडीत म्हणजे गाडीत कुठं?
सॉरी मग मके मके पण उकडलेले आहेत आपल्याला. चलो चालू इकडे आपला मिरच्या तळण्याचा प्रोग्राम.
अरे अक्षय आम्हाला दुकानात नाही कितीला कुठून?
हे वैतागली कंटाळली. ओ my God
त्या भाजीवाल्याच्या साईडला.
गरम आहे भाजते.
हा का?
हा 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 खूप गरम आहे.
कर चालू. चला आता बाहेर चला.
बाहेर मस्त पाऊस पडतोय आणि थंड लागतोय, त्यामुळे गरम गरम भजी यांची मिरच्यांची काय थोडा वेगळाच आनंद आहे हा. चलो मंडळी तुम्ही पण करा असा ट्राय घरी, काहीतरी मस्त भजी करायची ग गरम गरम काहीतरी करत राहायचं पावसाले.
नसेल जमत तर मला बोलवा, मी आहे.
हां हां तू पब्लिक बाबू बघू शकता आमचा. हायकर पब्लिकला तू काय खातोय?
आलू.
का काय खातोय?
आलू. आलू.
तू मिरची खातो का? मिरची का आलं?
नको. नाही.
खा ना मस्त तिखट तिखट खा ना.
नाही. काय काय खाते सांग.
सो मंडळी मी मिरचींचंच झोड घेतले आज, नुसते मिरच्याच खातो आज. मस्त मस्त लागतात मला, आवडतात मला पी मिरची, मिरचीच खातो आज. हम्म? बाबू काहीतरी बोल ना.
चिव चिव चिमणी काय ग चिमणी पावक
हां हां हम्म.
नीट बोल ना. चिऊ कशी बोलते?
पप्पा बंद करा.
आता पंधरा ग्राम बॉलिनीज फ्लेवर मिळवा पन्नास पर्सेंट जास्त मोफत.
चिऊ कशी बोलते?
हा ना, याला काहीच येत नाही, याला काहीच येत नाही का असलं घरामध्ये. चलो मंडळी, आता टाईम पण झाला, आता पटापट जेवून घेतो मी. भूक लागली मला जोराची, पटकन जेवून घेतो मी. चलो
बघ ना ग. हा.
हाय मंडळी, तर मला जेवण माझं आलेलं आहे, आता मी पटकन जेवतो, तुम्हाला दाखवतो आपला मेनू आजचा. चलो या. तर मंडळी तुम्ही बघू शकता, बघा भात बघा किती घेतलाय, ताट भर घेतलाय भात, मिरच्या आहे, छोले आहेत. चलो मंडळी, चला पटापट जेवून घेतो मी. बाबू तू जेवतो का? बघ पब्लिक काय म्हणते बा आपली, बाबू वेडा म्हणतात. हा आहे ना, वेडा आहे तू काय?
ए, तसं नाही घालायचा.
चलो मंडळी पटकन जेवून घेतो, नंतर मस्ती करतो थोडीशी. तुम्ही आपल्या ब्लॉगमध्ये कंटिन्यू राहा, तोपर्यंत बाय बाय.
हे बघ किती चिंबोऱ्या आणल्यात बघ.
तर मंडळी छत्री आणले बाबूला आमच्या.
नाही आला.
बाबू
बघा ना येईल.
बाबू नको जाऊ.
झोपणार आहे इथे.
तेव्हा तेव्हा आला बघ.
हाय गाला, हाय गाला, ऐ लुटा.
याला याला पण नाही.
टकलू जा, टकलू जा, घरी जा.
छत्री घे बाबू, छत्री घे, त्याला नको देऊ.
ने त्या- ए, ने त्याला.
या दिवा मम्मी बोलत दिवा.
मम्मी बोलते त्याला.
यो मम्मी बोलत आहे.
तिथला बघ, तिथला बघ.
चालता नाही. तो बघ.
चला हॅलो द्या ना.
पाय पायाला
हाय मंडळी, तर आता परत जेवण झाले माझं, आता जस्ट लगेच घेतो, आता मका खातोय मस्त मस्त.
माझ्या तुझ्या आधी.
बाहेर थंडी आहे आणि इकडे गरम गरम खाण्यात खूपच वेगळी मजा आहे.
आजचा ब्लॉग इथेच एंड करते.
सो चलो मंडळी, पटापट खाऊन घेतो मी मका पण.
व्हिडिओला लाईक, शेअर, कमेंट आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.
सगळी माणसं बसल्यात आपली अशी सगळी अशी तशी टी व्ही बघतात, ब्लॉग बघतात.
आणि माझ्या दिवशी फोन भरलेला आता. Tata, bye bye.
अजून त्यांचा जेवायचा टाईम झालाच ना आता. पहिला मी जेवून घेतलं पटापट, भूक लागली तुम्हाला. तर चलो.
नाही.
काय भाजी म्हणते?
सोड.
एवढीशी भाजी घेतली तू, बघू दे मला, एवढी भरून दिली मग.
हा.
एवढी जेवते ना तू पण? हा? एवढी जेवते. बाला पण इकडे जेवायला बसलाय, इकडे नानी जेवायला बसले, इकडे काजल जेवायला बसले.
चलो मंडळी, आता माझा झोपाचा टाइम झाला, आता माझा मी झोपतो आता. नाही रे. तर मंडळी आता मी आता काय करतोय, आता वाजलेत पप्पा किती वाजलेत? आता वाजले साडेनऊ दहा वाजले असतील. आता माझा मूड झाला मस्त दूध प्यायचा आणि बिस्किटं खायचा. आता बिस्किटं खातोय मी, तुम्हाला दाखवतो बघा. तर बघा आपला मेनू रात्रीचा झोपायच्या आधी आता मस्त दोन फुटे घेतले छोटे छोटे आणि ग्लास भर दूध घेतलं असं पद्धतशीर. सो चलो मंडळी, दूध पितो आणि मस्त झोपतो आता. सो मंडळी आपला ब्लॉग आता इथेच एंड करू. तर ब्लॉग आपला कसा झाला, कोणाला काय आवडलं, कसं काय कमेंटवर नक्कीच कळवा. चलो ब्लॉग आपला इथेच एंड करू. बाय बाय आणि भेटू नंतर चांगल्या नवीन नेक्स्ट ब्लॉगमध्ये. Bye bye.